हा, आता पहिल्यांदा एकदा बघा, आपल्याला मराठीतील स्वर किती आहेत? बोलत जा, 12 आहेत. ओके, अ ते आहा, हे काय सांगायची गरज नाही तुम्हाला. मात्र ह्याला जी इंग्रजीमधील स्वर येतात ते इंग्रजीमधील स्वर किती आहेत? 5. कोणते? A E I O U, A E I O U, vowels आहेत. काय? ओवेल्स. म्हणजे किती स्वर आहेत? 5. त्या 5 स्वरा व्यतिरिक्त दुसरं कोणतंही अक्षर येत नाही. आता ह्याला सुद्धा बघा, फक्त ह्या ठिकाणी एम, एन आणि एच सोडून बाकी सगळे अक्षर ए ई I O U आहे. ओके, अ ला ए, आ ला ए किंवा डबल ए, समजलं? आणि ज्या ठिकाणी आ अक्षर येतं, आ पुन्हाच नाव असू द्या, आकाश, कुठल्या असू द्या, काही ठिकाणी डबल ए वापरतात आणि काही ठिकाणी ई वापरतात. आणि कान्याला एच येते, ते आपण एक सेपरेट बघणार आहोत. ई I, दुसरा ई, पहिला उ, दुसरा उ, ए I O औ अम अम ए एम किंवा ए एन, आहा, समजलंय का? आता व्यंजने मराठीतली किती आहेत? आणि कॉन्सोनेंट्स 21, 21, म्हणजे अल्फाबेट जे आहेत आपले ए टू झेड किती आहे टोटल? 26. त्या 26 मधून 5 मायनस झाल्यावर किती राहील? राहिलेले 21 जे आहेत ते काय? कॉन्सोनंट्स आहेत. समजले? आता बघा, क ते ज्ञ, लक्ष द्या. क ख, क ला के, ख ला ग ला घ ला, तसं च ला आणि छ ला ज झ जे एच किंवा झेड. काही ठिकाणी जे एच, काही ठिकाणी झेड, शक्यतो झेड पाठ करा. आता टी ला ठ ड ढ, T T H D D H. Okay, न त थ द ध न न आणि हा न एन, त थ द ढ, टी टी एच डी. तसं ट ठ ड ढ, T T H D same. त ट थ ठ द द आणि ध ढ. समजलंय का? बघा, प फ PH किंवा F. ब म्हणायचं सगळ्यांनी. ब, म, य, र, ल, व, V किंवा श, श, S H, S H दोन्ही आहे. श, श, स, ह, ळ, क्ष, KSH, ज्ञ, ज्ञ DNY, क्ष KSH, ज्ञ. समजले?